ठाणे ग्रामीण लाल पट्टी आणि रोहित पोळ सातारा निळी पट्टी. माती आखाडा क्रमांक 1 वरती हजर राहायचा आहे.
माती आखाडा नंबर 1 आणि 2 आणि मॅट आखाडा 1 आणि 2.
सोहम लोंढे अकोला लाल पट्टीमध्ये, विनायक शेंडगे पुणे निळ्या पट्टीमध्ये.
संपलेल्या कुस्तीमध्ये विनायक लास्कर कोल्हापूर हे पैलवान आहे.
त्या निवेदकांना विनंती आहे की तिथल्या सूचना पैलवानांबरोबर 2-2 3-3 जण येतात असं व्यासपीठावरून सांगितलं जातं आहे.
आदित्य पाटील
निवेदकांनी तिथं सूचना द्याव्या.
सोलापूर लाल कास्टूममध्ये, सूरज माने ठाणे ग्रामीण निळ्या कास्टूममध्ये चला. शुभम पाटील कोल्हापूर लाल कास्टूममध्ये तयार आहे. दिवेश पालंडे रायगड निळ्या कास्टूममध्ये तयार आहे.
चालू कुस्तीनंतर श्रीकांत मोरे परभणी लाल पट्टीमध्ये आपण यायचं आहे, विरुद्ध प्रताप माने कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये आपण तयार व्हायचं आहे. 79 किलो वजन गट माथ्यावर क्रमांक 2 वरती.
कैलास फुलारी उद्योजक ज्ञानदेव पांडुळे माजी नगरसेवक या स्पर्धेला उपस्थित झालेले आहेत. आपलं हार्दिक स्वागत आहे. पैलवान शिवाजी गाडवे उपस्थित झालेले आहेत. राहुल गाडवेचे बंधू, आपलं हार्दिक स्वागत आहे. बसून घ्या. मधनेचा
कोच प्रॉपर किटमध्ये यायचं आहे.
नाव तेवढं.
संकेत कुमार रायगड रेड कास्ट्यूम विरुद्ध विनायक चव्हाण यवतमाळ ब्लू कास्ट्यूम तयार राहा.
आसिफ भाई, आसिफ भाई लाईट लाव आपली.
अजय भोईर ठाणे ग्रामीण red costume, Sanjay Mohare Nagpur blue costume, Shivdas Bogne Hingoli red costume, Abhishek Liman Pune जिल्हा ब्लू कास्ट्यूम.
या स्पर्धेसाठी माजी नगरसेवक दगडू मामा पवार हे देखील उपस्थित झालेले आहेत. त्यांचे हार्दिक स्वागत आहे.
पाहुणे मात्याकड्यावरती येथील कुस्ती लावण्यासाठी याची नोंद घ्या.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये विनायक शेंडगे पुणे जिल्हा निळपट्टी विजयी झालेला आहे. श्रीकांत मोरे परभणी लालपट्टीमध्ये चला. प्रताप माने कोल्हापूर.